तूच करता आणि करविता आदिनाथ तू रक्षण करता, पदनतासी तारण्यास तू पुण्यभूमी शेगावी आला. गुरुदया घन माय बाप तू, माऊली तूच तू सुख करता. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. समर्पणाने शरण जाता, तूच तारिसी gajanana. दुःख क्लेश दारिद्र्य चिंता तूच निवारी gajanana. पदोपदी येते ती prachiti कृपा सिंधू श्री gajanana. परब्रह्म ब्रह्मांड नायक योगी राज श्री gajanana. शरण तुझला शेगावीच्या संत शिरोमणी gajanana. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
गणगणगणात बोते महाराज, धावाजी रक्षण करा महाराज.
आ!
दक्षता, दक्षता, काही नाही होत, gajanan माऊली आहे ना.
आई! आ!
अरे हात पाय हलवशील का बघत बसशील दिनेश?
अशी काऊन बोलते, काळजी नाही का मला?
मग का गोन लागला का तुझ्या पायाला? जाणं.
रघुले सांगून ठेवलं होतं, घरी नाही म्हणे ना रघु.
आ! आ!
धीरधर पोरी, धीरधर.
ऐकता का?
आ, वाचवा मावशे, जगतच नाही मी आता.
ऐकता का?
ऐकायला पाहायला वेळ नाही आम्हाला.
ते समजून राहिलं ना मले. सरपंचाचं घर कोठे आहे सांगान का मले? पत्ता सांगता का?
तिथे राहते सरपंच, जा.
मावशे, लई त्रास होऊन राहिला मला.
धीर धर दक्षता, काही नाही होत, gajanan माऊली आहे ना.
आ!
गण गण गणात बोते, gajanana.
आ! मावशे.
श्री गजानन जय gajanana, श्री गजानन जय gajanana.
Dinesh भाऊ,
हा, अरे बरं झालं बाबा तू आला. तू स्कूटर आण बरं, दक्षताला दवाखान्यात न्या लागते.
घाई करा रे बा, घाई करा, जीव धोक्यात आहे दक्षताचा.
आ!
डॉक्टरकडे न्याय लागते ना तिले.
पण तो माणूस कोण परत गेला?
तो माणूस सरपंचाच्या घराचा पत्ता विचारत होता.
अरे पण त्याला थांबवलं कोण नाही?
कायले थांबा लागते? दिसून नाही राहिली का तुला दक्षताची तब्येत?
मावशे.
अरे तो माणूस तुलाच भेटायला आला होता ना दिनेश. तो मला विचारे दिनेश कुठं राहते म्हणून.
काय गणगण गणात बोते, पण हाय तरी कोण तो?
अरे बाबा डॉक्टर होता ना तो.
डॉक्टर?
डॉक्टर आहे तर मग दक्षताची अवस्था पाहून थांबला का नाही? असे राहतात का डॉक्टर?
तुमच्यामुळे झालं हे, तुम्हीच तर हकलले त्याले. असं भस्कन्या डॉक्टरच्या अंगावर जा लागते का?
आ!
माया gajanand माऊलीने चांगला डॉक्टर धाडला होता, पण तुम्ही समजा घोटाळा केला सगुणा मावशी.
अरे जाना बाबा, त्या कारचा पाठलाग कर ना, बोल ना त्या डॉक्टरले.
हो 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 gajanand आई माऊली रक्षण करा माऊली, धावा.
ग!
माया बायकोचा माया बाळाचा जीव वाचवा माऊली. आता दक्षताचं बाळणपण सुखरूप व्हायला हवं, हे जिम्मेदारी तुमची माऊली, धावा.
आ!
शरण आलो आई गुरु माऊली, धावा. रक्षण कराची माऊली, रक्षण करा.
आई ग!
संकटाचं निवारण करा माऊली. गण गण गणात बोते,
आ!
गण गण गणात बोते.
अरे जा ना, का महाराजाला साका मारशील?
हा
जा लवकर.
हो, तू लक्ष ठेव, आलो रे.
मी सुईनबाई भेटते का पाहून येतो.
हो जा लवकर.
मावशी लवकर येतो.
जय gajanand, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. जय gajanand, जय gajanand, जय gajanand. गुरु माऊली, गुरु गुरु माऊली, गुरु माऊली, गुरु माऊली. जय gajanand, जय gajanand, जय gajanand. माऊली, माऊली, गुरु माऊली,
आ!
धीर धर पोरी, धीर धर.
धावा माऊली. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. कसोटीची येळ राहते तिने. धगधगत्या आगीत जळल्या बिगर सोनं कसाले लागत नाही आणि सोन्यातून सुंदर अलंकार बनत नाही. कठीण दगडाले हजारो छिन्नी हातोड्याचे घाव सहन करा लागते, तेव्हा कोठी दगडातून सुंदर सुबक मूर्ती आकार घेते. शिष्याले बी गुरुकृपा मिळवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करा लागते राजे हो.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
ओ डॉक्टर साहेब, ओ डॉक्टर साहेब, गण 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 हात बोते, गण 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 हात बोते. डॉक्टर साहेब, ओ डॉक्टर साहेब, गण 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 हात बोते, गण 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 हात बोते. ओ डॉक्टर साहेब, जय जय gajanand, जय gajanand. गण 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 हात बोते, गण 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 हात बोते. धावा महाराज, धावा माऊली, धावा. गण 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 हात बोते, गण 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 हात बोते, गण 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 हात बोते. महाराज तुमची लेक दक्षता संकटात आहे महाराज, संकटात आहे महाराज. प्रसूती निर्विघ्न होऊ द्या महाराज, निर्विघ्न होऊ द्या. गण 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 हात बोते महाराज. मला माहित आहे महाराज, तुमच्या आशीर्वादानं वाईट काही होणारच नाही, पण पण धावा करा महाराज. माऊली, डॉक्टरची भेट उद्या माऊली, डॉक्टरची भेट उद्या महाराज. तुमच्याशिवाय हे संकट कोण तारणार आहे महाराज? महाराज धावा माऊली, धावा. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. माऊली धावा, माऊली, माऊली धावा. गण गण गणात बोते माऊली, माऊली, माऊली. जय gajanand. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
आ! मावशे, वाचत नाही मी आता.
बैताळवानी कायले बोलते?
दवाखान्यात न्या मला.
दिनेश येईन ना आता डॉक्टरला घेऊन.
आ!
आणि किसन बी सुईन बघायला गेला.
सगुणा मावशी,
काय झालं किसन, भेटली का सुईन?
सुईनबाई नाही भेटली, कोंडाडीला गेली म्हणे.
अरे देवा, आता काय करावं मग?
gajananmaharajच्या धावा करा, समजा छान होते ना.
आ! उघडं लागलं बाबा, काय कराल?
अरे दिनेश भक्त आहे ना gajananmaharajanचा.
पण आले का महाराज धावून? मी मरून जाईल पण ते येणार नाही. आ!
दिनेश भाऊ उठा.
डॉक्टर साहेब,
दिनेश भाऊ, अहो gajananmaharajanचे भक्त आहात ना तुम्ही, मग रडून खचून कसं चालन? मग माझ्या गाडीत समजा काही सामान आहे, चला बसा या.
आई ग, आई ग,
शांत राहा पोरी, शांत राहा. थोडी कर सोसावी लागते पोरी.
कशी शांत हो, मला लय पोट दुखू राहिलं. आई ग, आई ग,
सगुणा मावशी, सगुणा मावशी, सगुणा मावशी, डॉक्टर आले.
आई ग,
डॉक्टर साहेब लय सोसलो हो पोरीनं.
सगुणाताई, जिथं संपूर्ण अंधार राहते, काळोख राहते, तिथंच प्रकाशाचा उगम होते ना. वेदनेच्या शिखरावर तर आनंदाचं झाड असते. मातृत्वाचं वरदान भेटणार आहे ना दक्षताले. स्त्री जन्माची सार्थकता होणार. एका जीवातून दुसरा जीव जन्माला येणार. आयुष्यभराचा आनंद मिळवण्यासाठी थोड्या वेदना सहन करायला लागतेत ना सगुणाताई.
आ!
परमपिता ब्रह्मांड नायकाचा असीम साक्षात्कार जिच्या पोटी जन्माला येतो ती माता त्रैलोक्यात वंदनीय राहते ना. काळजी करू नका, पाणी गरम करायला ठेवा, प्रसूतीची वेळ आली ना.
हो जी. हे चल लाकडं पाय, पाणी आण लवकर.
डॉक्टर साहेब लय दुखून राहिलं पोटात.
श्री gajanand जय gajanand, श्री gajanand जय gajanand, श्री gajanand जय gajanand, श्री गजानन जय गजानन.
गण गण गणात भूते.
गण गण गणात भोते. गण गण गणात भोते.
शुभम भवतु. गण गण गणात भूते. गण गण गणात भूते. दिनेश भाऊ, बाप झाले ना तुम्ही आणि दक्षता आई झाली. अभिनंदन.
सगळी तुमची कृपा आहे जी डॉक्टर साहेब. गण गण गणात भूत, गण गण गणात भूत, गण गण गणात भूत. जय gajanand.
श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन,
गण गण गणात भूते.
जय गजानन, श्री गजानन जय गजानन, श्री
गण गण गणात भूते.
महाराज.
गजानन जय gajanand श्री gajanand जय gajanand श्री gajanand जय gajanand श्री gajanand जय gajanand.
शुभम भवतु.